आज सोलापूरचे जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांना क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीने आज रोजी निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनाई येथील मातंग समाजाच्या संजय वैरागकर या तरुणावर प्राणघातक हल्ला करून काही समाजकंटकांनी संघटितरित्या त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर अमानुषपणे हल्ला करून त्याचे डोळे देखील या ठिकाणी काढण्यात आले आणि मारहाण करून त्याच्यावर लघवी देखील या ठिकाणी करण्यात आली. या घटनेचा प्रामुख्याने क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करून या निवेदनामध्ये आम्ही सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले की या संघटित गुन्हेगाराखाली त्यांच्यावर मोक्का लावावा आणि त्याच पद्धतीने पीडित कुटुंबियांना संरक्षण द्यावे आणि सामाजिक न्याय विभागाच्या वतीने त्यांना आर्थिक मदत द्यावी, अशा पद्धतीची मागणी आज रोजी निवेदनाद्वारे आम्ही सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. आणि तातडीने.
आज क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने दिनांक 19 ऑक्टोबर या दिवशी सोनाई, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी संजय नितीन वैरागकर या मातंग समाजातील तरुणावरती संघटितपणे काही समाजकंटकांनी, जातीवादी लोकांनी हल्ला केला. त्यामध्ये या संजय वैरागकर या तरुणांच्या पायावरून मोटरसायकल घालण्यात आली. त्याचबरोबर फायटरने त्याच्या डोळ्यावरती वार करण्यात आला आणि एवढंच करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी संजय वैरागकर या तरुणाच्या अंगावरती लघवी करण्याचा असा हा अमानवीय प्रकार केला. अशा पद्धतीने या संघटित गुन्हेगारांना पोलिसांनी अटक केलेली आहे, अॅट्रॉसिटी देखील दाखल केलेली आहे. परंतु हा एक संघटित प्रकारचा गुन्हा आहे आणि त्यामुळे आम्ही क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अशी मागणी करतो की या सर्व गावगुंडावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी आणि त्यांना कडकच्या कडक पद्धतीने शिक्षा करण्यात यावी. सातत्याने अशा पद्धतीचे संघटित प्रकारचे गुन्हे महाराष्ट्र राज्यामध्ये विशेषतः मातंग समाजावरती होत आहेत आणि म्हणून एक जरब बसावी समाजकंटकावरती, म्हणून शासनाने त्वरित मकोका अंतर्गत या सर्व गुन्हेगारांवरती कारवाई करावी अशी आम्ही विनंती करत आहोत.